गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
खून प्रकरणी मोका अंतर्गत गुन्ह्यात अटक असलेल्या उम्याभाई गँगचा प्रमुख उमेश भाऊसो आरबोळे, वय बत्तीस, राहणार गावभाग इचलकरंजी याची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट निसबा सोलकर यांनी काम पाहिलं. हेमंत ठाकूर देसाई याचा खून केला अशा आशयाची फिर्याद अकरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार उमेश आरबोळेसह अन्य सहा जणांना पोलिसांनी अटक केली व त्यांच्याविरुद्ध मोकांतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर त्यांना पुणे येथील मोका न्यायालयात हजर केलं. त्यावेळी उमेश आरबोळे याचा विशेष मोका न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. मात्र न्यायाधीश न्यायालयाने तो नामंजूर केला. त्यामुळे उमेश आरबोळे याने मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला. दरम्यान सदर कामी संशयित आरोपी उमेश आरबोळे याचे वकील त्यास जामीन मिळण्याकरता केलेल्या अर्जावर न्यायालयात सुनावणी झाली. सुनावणीत संशयिताचे वकील यांनी दाखल केलेले विविध न्यायालयाचे निवाडे, खटला चालवण्यास विलंब व युक्तिवाद तसेच आरोपीस यापूर्वी कोणत्याही गुन्ह्यासाठी शिक्षा झालेली नाही, फिर्यादीने फिर्यादीत हजर केलेले कथन व न्यायालयात दिलेल्या जबाबातील विसंगती न्यायालयाचे निदर्शनास आणून दिली. न्यायालयासमोर सरकारी पक्षाने मांडलेले म्हणणे व युक्तिवाद तसेच बचाव पक्षाचा युक्तिवाद याचा विचार करून न्यायालयाने सदर संशयित आरोपी उमेश आरबोळे यास पन्नास हजार रुपये लायक जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. सदर कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट मिसबा सोलकर यांनी काम पाहिलं.